काय? अरे नको ना बाळा, अरे नको, चल हो इकडं. हाय का हाय का हाय का कस्टमर. हे आम्ही तिघांनी मिळून लावलेले तास,
हे बरोबर
कोण
सगळे असेच उगलेले,
सगळे बघितलं
असंच आहे वहिनी सगळ्यांचे उगलेलं. अय यार बाप, एवढा दगड कोण आहे तिकडं?
बोरं पाडणं चालू आहे.
बापरे बाप. तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? आणि खूप दिवसानंतर म्हणजे तब्बल आता जवळपास जवळपास पण नाही म्हणता येणार, पूर्ण एक महिना झाला आहे मी काही ब्लॉगिंगकडे लक्ष दिलं नाही, कारण की त्याच्या मागे कारण पण काही असे आहेत. तर गेल्या काही दिवसापासून आहे ना, आता तुम्ही पाठीमागे बघताय, मी गेलो कुठंच नाही, मी शेतातच असतोय. आता बाळाची जावळ काढायची म्हणून बाळ पण इकडे आलेलं आहे. पाठीमागे बघताय तुम्ही सगळं. तर ही मल्चिंग वगैरे आथरून इथं काय केलं असेल ते एकदा तुम्ही मला सांगा, तसं व्हिडिओमध्ये मी समोर सांगतोय. तर इथं काय झालं होतं विषय माहिती आहे का? आपल्या इकडं सध्या रोजगार तर कोणी भेटत नाही, नाही का? आणि म्हटलं आता शेतीला आहे आपल्याकडे पर्याय तर काहीतरी केलं पाहिजे.
पंचेचाळीस
त्यामुळे काय केलं, थोडा खर्च होऊ दिला ह्या वर्षी शेतीला, पण जरा नवीन पीक घेण्याचा प्रयत्न करतोय, बघू काय होतंय काय नाही. तर तसे बाकीचे शॉर्ट व्हिडिओ वगैरे तर आपले चालूच असतात, पण आता हा असा हे झालं दरबायाला. तर असा काही विषय बघा.
टाटा दादा
आणि इकडं मल्चिंग वगैरे सगळं झालेलं आहे आपलं, सोलर पार्टी वगैरे पॅनल सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. रोज इथं शेतातच असतो, बाकीचे कामं करतोय. आणि यात करतोय मी यंदा खरबूज, खरबुजाची शेती करतोय. तसंच आता बाळ हे ते कोणीच नव्हतं तिकडे, थोडा आवाज येऊ शकतो बरं का, कारण की आपलं शेत जे आहे ना ते रोडच्या कडेला असल्यामुळे इकडनं वाहन जातात, हे जातात, असं होतंय. काय हे इकडे आपलं पाठीमागे पोल्ट्री शेड आहे, खूप मोठं आहे आणि त्यावर पण एक मोठा आपल्याला प्लॅन करायचा आहे आता. तर चला मी तुम्हाला काय करतोय, थोडं काम आहे ते काम करतो आणि भेटतो तुम्हाला एक मिनिटामध्ये.
उगायला
छोटे मालक काय करताय तुम्ही सांगा की काय करताय?
मी खरबूज खायला आलो म्हणा तुला, खरबूज खायला आलो.
तर बघा आम्ही काय केलंय, शेतामध्ये खरबूज लावलेलं आहे. आणि हाय ना, हे बघ, हा बरं काय पाहिजे तुला, काय करायचंय माझ्याकडे इथं?
कडावर काय कडावर पाहिजे.
बरं चल. बापरे बाप, असं कदरून टाकलंय ना, नुसता माझा हात काम करायला नाही माहितीये का, डेली फक्त वरतीच पाहिजे.
हम्म.
हा आता काय दिसतं तुला बघ आता कॅमेऱ्यामध्ये काय बघा, इकडं चालू आहे प्रयोग. हे बघा यांनी कोणते काळ्या चिमणीची राख आणली.
होमाची राख येते.
हा, होमाची राख आणली आणि ही अशी इकडं टाकायला लागली शेतामध्ये. तिकडं जायचं आहे आम्हाला.
हे बघ, नाही
सध्या तुम्हाला दाखवू का मी एक किती आज सहावा दिवस आहे आणि आमच्या याच्यात खरबूज बघा तुम्ही कशा पद्धतीत आलंय.
राहून दे ना, ते जाईन ना, झाड तुटून जाते बरं, म्हणलं राहून दिला.
काही काही जरा बी खोल पडलंय का त्याच्यामुळे ते लेट निघालंय आणि तुम्हाला कदाचित ते थोडंफार आतमधलं जे रोप आहे ना ते दिसणार पण नाही.
हे ते
इथं थोडं हे उगलंय, अजून पूर्ण शंभर टक्के जर्मिनेशन झालं नाही, आता
राहून बरोबर येते वर.
इथं हे तास कोणचं आहे?
चालूच आहे. काय
मस्त उगलं
हे आम्ही तिघांनी मिळून लावलेले तास,
हे, बरोबर उगलं.
कोणते सगळे का बघितलं
सगळे असेच उगलेले, असंच आहे वहिनी सगळ्यांचे उगलेलं. राव ते काही करायची गरज नाही त्याला.
केलेले ते वर येते म्हणे, बरोबर वर येते म्हणे.
हा बघा हे असं मस्त मल्चिंग वगैरे आतरून.
ते सूर्यकिरणाच्या दिशेनं बरोबर झाड वर येतं, किती सावलीत असू दे.
हा आता ह्या म्हणत्या याच्यामध्ये हे जे खड्डे आहेत का याच्यामध्ये माती भरली पाहिजे, हा झाड वरती ठेवून. आता मला सांगा माती भरायला हे खड्डे किती आहे? आधीच रोजगार भेटायला नाही तर इथं पंधरा दिवस झाले मी शेतामध्येच आहे माझा मुक्काम.
तो कसा बघतो मा त्या कट्टू.
हा तुला माझा हात लय दुखायला रे,
दे चल माझ्याकडे चल,
खाली या ना, चल ना.
जा बरं पप्पाकडे. हा जा,
आपण जाऊ. हा आ, असं
बरं झालं बाबा जरासा.
हम्म.
मी यांना क्लिपा म्हणत होते बाई, अशा क्लिपा असते त्या,
सगळ्याला हाय कर
कशा?
अशा असत्या त्या. असं असंच तार असतो ना, हे दोन तार याच्या जातील, हे वरचा रेषेच तार असतो ना, यांना पॅक होत.
हा
हे माती टाकायचं काम नव्हतं पडत.
कोणत्या क्लिप असते?
ताराच्या ताराच्या करावं लागतं,
क्लिप भेटतं विकत?
बघ, मर्चिंगच्या राहते ना.
विकत नाही भेटत.
हा का?
तारा असतो तो, त्या ताराच्या आपण करावं लागतं.
आता सध्या जे आहे ना आपलं एक पाचवा म्हणजे बावीस तारखेपासून आज सत्तावीस तारीख
असं तार असेल ते असं सगळं राहतं आणि
हा
म्हणजे एक सहावा दिवस आहे.
त्याला तारा असं तर तार करायचं येणार फक्त ते आपण नरम असतो ना, तसं नाही
याच्यामध्ये आमचं जर्मिनेशन झालेलं आहे आता पन्नास ते साठ टक्के शिल्लक झालेलं आहे, कारण असं नाही की झालं नाही. आता हे बघा इथं पण बघा
माती टाकायचं काम राहत नाही.
मस्त पण उगले, चांगले उगले.
मस्त असं छान असं खरबूज यायला लागलंय. आणि सगळ्यांना आत्ताच सांगून ठेवतोय की आपले खरबूज जेव्हा खायले त्यांना त्या टाइमला सगळ्यांनी या, परत मला म्हणू नका की तुम्ही बोलवलं नाही खरबूज खायला. आता सध्या मी काळजी घेतोय, फळं आल्यावर नक्की ते फळं आपण सगळे मिळून खाऊ.
पिल्लू शेतातच नाही वापर.
पिल्लू इथंच बसून राहीन राखणदार आणि रोज बमकून टाकीन खाऊन खाऊन.
हा आणि काय होईल माहिती आहे का, आता परेशानी तर अशी चालू आहे माझी, एक तर दिवसा तर आवाज लागतं शेतामध्ये आणि बाकीचे उद्योगधंदे तर काय सोडून द्यावं लागते का काय काय माहिती, कारण की पहिल्यांदा हे करून बघतोय मी आणि वाटतंय तेवढं सोपं नाहीये, कारण की याला एकदा जमिनीच्या वरती येईपर्यंत मोजकंच पाणी पाहिजे, म्हणजे मापातच पाणी, जास्त पाणी पण जमत नाही आणि जास्त कोरडं पण जमत नाही. लईच मोठा प्रॉब्लेम हे हा तर. आणि पुढच्या वर्षी आपल्याला भरपूर अनुभव आल्याच्या नंतर खूप चांगलं आपल्याला हे करता येईल. ह्या वर्षी आपल्याच्यानं म्हणजे आता नियोजन थोडंफार चुकलेलं आहे, जाऊ द्या, होतंय, जमतंय.
वरून चल ना झाडाचा तो मग इकडून ढेकळं येत आहे.
यापेक्षा पण जे कंटिन्यू करतात का त्यांचं नियोजन माझ्यापेक्षा पण खालच्या याला ठेवतात बघा.
हरभरा चांगलं लागलं नव्हतं.
पण जेवढं चांगलं नियोजन असेल तेवढं उत्पन्न चांगलं भेटतं.
ते ऑटोमॅटिक आलेलं आहे.
उत्पन्न चांगलं भेटून पण जर आपल्याला भावाने साथ नाही दिली, हमी भाव जर म्हणजे हमी
बोला नाही का सुकलेले
आहे ना,
भाव तर नसतो याला, पण शंभर शंभर टक्के आहे ना दरवर्षी पंधरा रुपयाचा जर रेट भेटतो. यावर्षी बघू आता काय होतं काय नाही.
बंद करून ठेवले का नळ्या?
ते बघ बरोबर आहे.
आपला प्लॉट येईल आता फेब्रुवारीमध्ये. काय बघता?
नळ्या बंद करून ठेवल्या.
हां बघा, असे इथून मस्त ठिबक केलेलं आहे.
काऊन रे?
बंद करू का?
तिकडे पण चालू आहे ना पलीकडं. आता तुम्हाला आपल्या शेतामध्ये लावलेला, वहिनीने लावलेला लसूण दाखवतो, कुठं लावला काय लावलाय. आता ते राख त्यामुळंच आणलेली देवीची जी दसऱ्यामध्ये नाही का आपण देवी बसवली होती त्याची जी राख राहिलेली ती घरीच होती अजून, तर ती आणली आता लसूणला टाकण्यासाठी. असा विषय झालाय बघा. यानंतर थोडा मी कंटिन्यू ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करेन, कारण की सध्या ह्या गोष्टी तरी होत नाही माझ्याकडनं, कारण ब्लॉग शूट करायचं पण ध्यान नाही राहायला लागलंय मला. आणि मी एकटाच आहे डेली शेतामध्ये, काय बनवायचं काय कॉन्टेंट द्यायचं हाही विचार मला पडलेला असतो. तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की काय तुम्हाला मला देता येईल ब्लॉगमधून, कसे शूट करता येईल नाही का. नुसतं खरबूजचं दिलं त्यातही तुम्ही बोर होणार. बाकी दुसरं काय आहे, साधी एकट्याच्या लाईफमध्ये म्हणजे नेमकं काय काय शेअर करायचा हा मला खूप मोठा पडलेला प्रश्न आहे. तर नक्कीच ते तुम्ही मला कमेंटमध्ये कळवाल. आणि सध्या एक विषय झाला आहे बघा विजू भाऊचा. विजू भाऊना दवाखान्यामध्ये वहिनींना नेलंय, पण त्या दिवशीपासनं काहीच विषय नाही बघा. तर त्या दिवशीपासून तो फोन पण उचलत नाही आणि काही सांगत पण नाही की बाबा नेमकं झालं काय. आणि ब्लॉग तर येत आहे, थोडंफार कळलं पाहिजे. एक आपल्याला वाटतं मित्र आहे तर आपण पण थोडं विचारणं काम आहे. त्याच्यामुळं मी त्याला जास्त नाही पण एक दोन वेळा कॉल केलाय, त्यातही त्याने माझा कॉल रिसीव न केल्यानं मी परत त्याला कॉल नाही केला. जाऊ द्या म्हणलं, असेल सगळं ठीक असेल, ब्लॉग येत आहे म्हणल्यावर सगळं ठीक आहे. ब्लॉगमधून जी माहिती भेटली ती माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. बाकी ओरिजिनल सत्य तर त्याच्याकडं आहे. काय खेळ खेळतोय बिचारा त्याचं त्यालाच माहिती. तर बघा काय झालं, कोथिंबीर आत्ता उगली, अगोदर नाही उगली ना.
उगली म्हणे तुम्ही. हा का?
हा हे बघा, इथं आम्ही कोथिंबीर लावली धने,
मी पण मागं पण आणली होती मी लावायला.
का कोरड्यात लावते
आणि हा आमचा लसूण आहे. आता याला काय करायचं?
मग रुपयाचा टाकून येऊ का अगोदर?
हो तू बसतो तिथं, ठीक आहे बस बसून जा.
मी मग गोदाम
इथं आहे ना याला खुरपून घ्यायचंय, मग चांगलं दिसेल.
काय दिसायला बाबा तुला इथं खुरपायला?
हो आमच्या वहिनीला खुरपीता येत नाही.
पण हे काय गवत काय
लसूण तर दिसायला नाही, नुसतं झाड दिसायला
बाई, लसूण किती होतं आठवू गेली लसूण.
हे काय लसूण आहे ना रे भैया,
यायला कोणता लसूण आहे म्हणून तेच माहिती नाही वाटत आणखी.
हे पात्या दिसायला का वर्षा, हेच लसूण आहे.
तेवढ्याच का?
तू काय करतो? लसूण खातो? हा हा ओ आता आम्हाला आहे ना जरा बाळाचे व्हिडिओ शूट करायचे होते. नाही व्हिडिओ नाही, फोटो आईचा त्यांचा करायचा होता, त्यांचा केलाय. आणि तुम्ही बघितलं पण असाल आपल्या चॅनलला मी मुद्दामून एक पोस्ट केलाय आणि कोलॅबरेशन टाकलंय. तर जेवढ्यांनी पण तो व्हिडिओ बघितलाय, वहिनीला पण तसंच सपोर्ट करा. भैयाला आणि वहिनीला मी एक चॅनल चालू केले दिलेलं आहे, तर त्याच्यावर ते ब्लॉग नाही टाकत पण डेली एक रेसिपीचा व्हिडिओ टाकत असतात, तर तोही तुम्ही नक्कीच बघा आणि त्यांनाही भरभरून प्रेम द्या, हीच अपेक्षा. बाकी काय नकरे पा, चल इकडे चल, चल ना चल. <laughs> पा सगळं वल्ल करून घेतलं यांनी. हे इथं लसूण खुरपून घेतलाय, याला पाणी वगैरे दिलं. भैयाची पाकाची तडतड चालू आहे, पाक दांड फुटायले तर बघा. काय अरे नको ना बाळा, अरे नको, चल हो इकडं. हाय का हाय का हाय का कस्टमर करतो हाय का? तू नाही ऐकणार का? गेलं ऊन गेलंय, कमी झालं पाणी, आता बंद होईन ते. चल चल लवकर. हे बघ इथं एकदम निर्मळ करून टाकलं आम्ही सगळं. हे इथं गवत एवढं मोठं येतं पाणी तिकडं. हे बघा एकीकडे उतार आहे ना, तिकडंच पळतं पा पाणी. <laughs> तुला लय मस्ती वाटायली का? तर हे बघा तुला शेंगा लय आवडतात. हा घे घे, कुठे शेंग, कुठे कुठे? हा हे बघ सापडती, बरोबर सापडती. ओ सोलून देऊ बर, कस सोलायची कशी? ओ काय तुला शेंग एवढी आवडती, एवढी फेवरेट आहे ना, बापरे बाप. मला माहिती नव्हतं, पण तिथं भैया विकत आणत असतो आणि खात असतात ती, है ना, त्याच्यामुळं हे. हां थांब, किती खातो पिल्लू, किती खाशीन, किती देऊ? खूप दिल्या, खूप दिल्या, आता खूप खाल्ल्या. म्हणलं चला निघावं आता. तर त्या त्याला अजून शेंगा खायची. तोड ना तू, तोड तोड. काय बाबा तोडता येत नाही बघा, किती अवघड काम आहे बाबा. चला बस झालं आता, नाही खायचं ना आता, नाही ना? अरे यार बाप एवढा दगड कोण आहे तिकडं?
बोरं पाडणं चालू आहे.
बाप रे बाप.
बरं
हे पा हे पा हे पा कशी दगड मारतात. हे पा, अरे बाप, हे पा पा बोर शेंगा काय काय आज मज्जा आहे बाबा, आज लय मोठी मज्जा आहे. है ना बाळा?
बोर. हम्म
जा बरं तू जमा कर बरं, जा जाय.
चल पिल्लू धर बोर धर. हा धर. हा घे हे.
हा हे पा, हे पण जात आहे जमा करायला. बघा सगळं वल्ल करून घेतलंय येड.
शेवटी भोंगळा झाला तो माठ.
हम्म चड्डी वाळायला टाकली आम्ही आता.
वल्ला होऊन चड्डी लटकून.
लय मोठे पाडले रे भैया, बस झाले.
शेंगा खाल्ल्या पिल्लू? हा
किती घेता?
झालं आता. हे कच्चे घ्यायला रे, थोडे कच्चे चांगले लागते खायला.
हा ते तर आहे, मला कच्चेच आवडते हे अशी.
ते लय शेंबडे बोळ,
कसे
शेंबडे पहिले शेंबडे बोर होते.
<laughs> ते ना खाऊ.
पिल्लू घे बोर लवकर लवकर. खिसा बर खिसा, खिसाच नाही तुला.
तर चला आता भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाकी काळजी करण्यासारखं काही काम नाही आहे, मी शेतामध्येच असतोय डेली. आता एक तरी मला वाटतं दहा ते पंधरा दिवस झाले मी शेतामध्येच आहे. चार दिवस माझे मल्चिंग आथरण्याला गेले आणि आज सहा दिवस बी लावल्यानंतर. तसा विषय जाईल, सगळं होईल सुरळीत. थोडं बघावं लागेल, लक्षही देणं काम आहे, कारण की खर्च एवढा भरपूर झाला ना याचा, त्यामुळे लक्ष देणं काम आहे.
हो भाऊ तू उपटायला कोण राहून दे ना. हो मामा हे हे काय
चला घ्या सर्वांनी काळजी, बाय बाय.
अ मामा अरे उपटायला.